हाय, कसे आहात तुम्ही? मी तुम्हाला लहान मुलांसाठी पौष्टिक असे मिक्स पिठांचे थालीपीठ ह्याची रेसिपी आज दाखवणार आहे. माझा मुलगा विघ्नेश 2.5 वर्षाचा आहे. तो चपाती भाजी अजिबात खायला मागत नाही. मी त्याच्यासाठी असे पौष्टिक थालीपीठ बनवते. चला तर मग तुम्हालाही रेसिपी दाखवते. मिक्स पिठाचे थालीपीठ बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे पाहूयात. इथे मी एक लहान साईजचा बटाटा खिसून धुवून त्याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, लाल तिखट पावडर, धने पावडर, हळद पावडर, वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. 2 छोटे चमचे बेसन पीठ, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी थोडीशी मेथी चिरून घेतलेली आहे, हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट आणि चवीपुरतं मीठ. सगळे पीठ इथं मी चाळून घेतलेले आहेत. घालूयात आपण मेथी, खिसून घेतलेला बटाटा, हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट, चिमूटभर लाल तिखट घातलं आहे. मी लहान मुलांसाठी करते त्यामुळं लाल तिखट कमीच घातलं आहे. हिरवी मिरची मी पहिलीच घातली आहे. हळद, अर्धा चमचा धनेपूड, आणि हे ओवा आणि जिरं मी असं हाताने थोडंसं क्रश करून घालत आहे. आणि मीठ. हे पाणी टाकून छान असं मळून घ्यायचं. असं थालपीठचं पीठ मी भिजवलं आहे. मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. थालपीठ करताना कॉटनचाच रुमाल वापरायचा किंवा एखादं घरातलं छान कॉटनचा कपडा घेतला तरी चालेल. हा कॉटनचा रुमाल मी ओला करून घेतला आहे. असा गोळा करून घ्यायचा, ठेवायचा, थोडं पाण्याचा हात घ्यायचा आणि असं छान थालपीठ थापून घ्यायचं. तवाही छान गरम झाला आहे. आता आपण घालूयात तूप. मी माझ्या मुलांसाठी करते त्यामुळे मी तूप घालते, तेलही तुम्ही घालू शकता. वरून गरम पाणी लावायचं.
जेणे की हा रुमाल छान निघतो. आणखी तूप घालूयात आपण. हे पहा, छान असे मिक्स पिठांचे पौष्टिक असे थालीपीठ तयार आहेत. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी नक्की करून पहा, त्यांनाही आवडतील. Bye bye.